दोन घटना जेव्हा एका पाठोपाठ सलग अशा घडतात, म्हणजे पहिली घटना संपताच लगेच दुसरी घटना सुरू होते, हे सांगताना आपण तीन गोष्टींचा वापर करू शकतो: as soon as, no sooner than आणि hardly when. तर या व्हिडिओमध्ये आपण नो सुनर दॅनचा वापर कसा केला जातो ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण एक उदाहरण बघणार आहोत. जसं उंदरांनी मांजराला पाहिलं, जसं उंदरांनी मांजराला पाहिलं तसे ते दूर पळाले. म्हणजे उंदरांनी मांजराला पाहिलं ही पहिली घटना आणि ते दूर पळाले ही दुसरी घटना सलग घडलेली आहे. The rat saw the cat पहिली घटना आणि they ran away दुसरी घटना. नो सुनरचा वापर करून ही वाक्य आपण असं लिहिणार की no sooner did the rats see the cat than they ran away. Than they ran away. आता जर वाक्य बघितलं तुम्ही तर सुरुवात नो सुनरने केलेली आहे, नो सुनर. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद घेतलं आहे. वाक्यामध्ये जर सहाय्यकारी क्रियापद असेल तर ते घ्यावे आणि वाक्यात जर नसेल तर आपण डू, काळानुसार आपण do, does, did यापैकी एखाद्याचा वापर करायचा असतो. म्हणजे भूतकाळ असेल तर डीड आणि वर्तमानकाळी वाक्य असेल तर कर्त्यानुसार डू किंवा डजचा वापर करावा. तर त्यानंतर आहे सब्जेक्ट आणि वर्ब. जसं इथं लिहिलेलं आहे की नो सुनर, त्याच्यानंतर डीड, त्याच्यानंतर the rats see the cat. The rats see the cat हे पहिलं वाक्य भूतकाळी आहे म्हणून आपण इथे डीडचा वापर केला. डीडचा वापर केल्यामुळे आपण सॉ लिहिणार नाही तर सी लिहिणार, क्रियापदाचं पहिलं रूप लिहिणार. त्याच्यानंतर दॅन आणि दुसरं वाक्य, no sooner did the rats see the cat than they ran away. आता दुसऱ्या वाक्यामध्ये जर at once, at that time किंवा इमिजिएटली, इन्स्टंटली अशा प्रकारचा शब्द असेल तर तो वापरू नये, कारण नो सुनर दॅनचा वापर केला म्हणजे पहिली घटना संपताच लगेच दुसरी घटना झाली असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे दुसऱ्या वाक्यात जर ॲट वन्स म्हणजे लगेचच, त्याच वेळी, ॲट that time त्या प्रकारचा शब्द वापरू नये. आपण अजून काही वाक्य बघूया. जसे शिक्षक वर्गात आले सर्व विद्यार्थी उभे राहिले. पहिली घटना आहे शिक्षक वर्गात आले आणि दुसरी घटना आहे विद्यार्थी उभे राहिले. The teacher entered the class and all the student stood up. Teacher entered the class या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नाही आहे, पण हे वाक्य आहे भूतकाळी, त्यामुळे आपण वापरलेलं आहे did. No sooner did the teacher enter the class, did वापरल्यामुळे एंटर्ड आपण लिहिणार नाही तर फक्त एंटर लिहिणार, क्रियापदाचं पहिलं रूप लिहिणार. Enter the class than all the students stood up.
दुसरं वाक्य, जसा पाऊस थांबला आम्ही खेळायला सुरुवात केली. म्हणजे पहिली घटना आहे पाऊस पडायचा थांबला आणि दुसरी घटना आहे की आम्ही खेळायला सुरुवात केली. The raining stopped immediately म्हणजे लगेचच we started playing, आम्ही खेळायला सुरुवात केली. No sooner did raining stop than we started playing. येथे आपण इमिजिएटली शब्द हा काढून टाकला आहे. जसा पाऊस पडायला सुरुवात होईल शेतकरी खुश होईल. The farmer will become happy when it will start raining. आता जरा मराठी वाक्य वेगळं लिहिलं आहे आणि इंग्रजी वाक्य वेगळं लिहिलं आहे, किंवा त्या दोन घटना मी वेगवेगळ्या प्रकारे लिहिल्या आहेत. तर त्यातली पहिली घटना ओळखून आणि दुसरी घटना ओळखून no sooner thanचा वापर करावा. आता यामध्ये पहिली घटना आहे की पाऊस पडेल आणि दुसरी घटना आहे की शेतकरी खुश होईल. त्यामुळे no sooner will it start raining, no sooner will it start raining than the farmer will become happy. जसा मी बस स्टॉपवर पोचलो बस चालू झाली होती. The bus had been started when I reach the bus stop. No sooner thanचा वापर करून वाक्य बनवायचं असेल तर no sooner did I reach the bus stop, no sooner did I reach the bus stop than the bus had been started. Don't touch the wire otherwise you will get a shock. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे वायरला हात लावणे. तर हे वाक्य असं होणार की no sooner do you touch the wire than you will get a shock, than you will get a shock. As the teacher enters the class the children stand up. पहिली घटना आहे की शिक्षक वर्गात जातात आणि त्याच्यानंतर घडणारी घटना आहे की मुलं उभी राहतात. No sooner does the teacher enter the class. आता इथे डजचा वापर का केलेला आहे? टीचर हा शब्द म्हणजे टीचर थर्ड पर्सन आणि सिंग्युलर आहे आणि वाक्य आहे साध्या वर्तमान काळात, सिम्पल प्रेझेंट टेन्स, त्यामुळे इथे आपण डजचा वापर करणार. हे जर तुम्हाला माहीत नसेल, हा नियम जर तुम्हाला माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो त्या व्हिडिओची, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की या वाक्यात डज का वापरला आहे. No sooner does the teacher enter the class than the children stand up. The exam was over, the children went home. The children went home as the exam was over. परीक्षा संपली ही पहिली घटना आहे आणि मुलं घरी गेली ही दुसरी घटना आहे.
No sooner was the exam over, the exam was over. याच्यामध्ये वॉज हे सहाय्यकारी क्रियापद आहे, त्यामुळे आपण नो सुनर नंतर वॉज घेतला आहे. No sooner was the exam over than the children went home. Than the children went home. तर मला आशा आहे, मी अशी आशा करतो की तुम्हाला हा प्रकार समजला. Thank you. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.